सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
राज्यातील बेरोजगारी, महागाई, गुन्हेगारी, दलित अन्याय अत्याचार, शेतकरी, विद्यार्थी यांच्या विविध प्रश्नांसाठी युवक काँग्रेस आक्रमक. पुणे ते मुंबई विधानभवन आक्रोश पदयात्रा. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीनं राज्यातील वाढती बेरोजगारी, महागाई, गुन्हेगारी, दलित अन्याय अत्याचार, शेतकरी, विद्यार्थी, युवक यांचे विविध प्रश्नांवर युवक काँग्रेसकडून आक्रमकपणे आक्रोश पदयात्रा काढण्यात येत आहे. आक्रोश पदयात्रा ही दिनांक 15 रोजी पुणे येथील लाल महलपासून मुंबई येथे विधानभवन या ठिकाणी घेराव करण्यात येणार आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा निघणार असून या पदयात्रेत काँग्रेस पक्षाचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. सांगली जिल्ह्यातून शेकडो युवक माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पदयात्रेत सहभागी होणार आहेत. शनिवार दिनांक 15 रोजी पदयात्रेला पुण्यातून माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात होणार असून राज्यातून हजारो युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते या पदयात्रेला येणार आहेत. दिल्लीमधून युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब, प्रभारी अजय चिकराजी, अहसन खान, कुमार रोहित हे उपस्थित राहणार आहेत. 15 तारखेपासून 19 तारखेपर्यंत ही पदयात्रा होणार आहे. सांगली जिल्ह्यातून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसचे कार्यकर्ते ताकदीने पदयात्रेत सहभागी होणार, अशी माहिती सांगली जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर सुशील गोतपागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी युवक काँग्रेसचे प्रदेश महासचिव सुधीर जाधव, जिल्हा उपाध्यक्ष सुजित लकडे, सरचिटणीस नखिल सुतार, सुशांत साळुंके, पलूस कडेगाव विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रमोद जाधव, खानापूर आटपाडी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अभिजित पाटील, तासगाव कवठेमहांकाळचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष विशाल शिंदे, जत विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष आकाश बनसोडे, पलूस शहर युवाचे अध्यक्ष रोहित दळवी, काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष सुशांत जाधव, सूरज मिसाळ, शंकर सदामते यांच्यासह युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीनं राज्यामध्ये वाढती बेरोजगारी, महागाईच्या विरोधात, शेतकरी, विद्यार्थ्यांच्या प्रश्न, युवकांच्या प्रश्नांच्या विरोधात एक आक्रोश, युवा आक्रोश पदयात्रा पुणे टू मुंबई आदरणीय महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालदादा राऊत यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आमचे नेते आदरणीय डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांच्या हस्ते तसेच नेते आदरणीय सतेज पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 15 तारखेला पुणे येथे लाल महाल येथून या पदयात्रेला सुरुवात होईल आणि विधानसभे मुंबईमध्ये त्याचा घेराव होणार आहे 19 तारखेला. 15 ते 19 असा 4 दिवसाचा पदयात्रेचा कार्यकाल असून आम्ही सांगली जिल्ह्यातून युवक काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आदरणीय आमचे नेते डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या संख्येने या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहे. आणि यामध्ये आमचे सर्व पलूस तालुक्यातून, कडेगाव तालुक्यातून तसेच संपूर्ण जिल्ह्यातून सर्व विधानसभेचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या पदयात्रेमध्ये सहभागी होऊन यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चीफ साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच आमचे अजय चिकाराजी प्रभारी हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि एहसान खान, कुमार रोहितजी तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आदरणीय कुणालदादा राऊत यांच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा होणार आहे आणि मोठ्या संख्येने आम्ही सांगली जिल्ह्यातून या विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली यामध्ये सहभागी होणार आहोत. या पदयात्रेमध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यातून लोक येणारच आहेत, पण सांगली जिल्ह्यातून आमचं आव्हान आहे की युवक कार्यकर्त्यांनी, विद्यार्थ्यांनी या पदयात्रेत सहभागी होऊन या शासनाच्या शोषणाचं आणि जे अन्यायकारक धोरण आहे याचा निषेध करण्यासाठी सर्वांनी या पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं.